कोणत्याही जिल्ह्यामधून फॉर्म भरा, GS GK pattern बदलत नाही. हा पॅटर्न नीट समजून घेण्यासाठी मागच्या प्रश्नपत्रिका अनालिसिस करणं फार गरजेचं असतं. त्यासाठी आपण छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस वन लाईनर स्वरूपामध्ये मागच्या वर्षी विचारले गेलेले GS GK प्रश्न बघणार आहोत. याचा फायदा भले तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधून फॉर्म भरा, हमखास होईल. त्याचं कारण असं आहे की नेमकं त्या जिल्ह्यात काय वाचायला पाहिजे, कोणकोणत्या गोष्टी आपल्याला विचारल्या जात असतात, या सिरीजमध्ये तुम्हाला कळेल. पहिला प्रश्न बघा, कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? तर पितळखोरा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन लेणी. इसवी सन पूर्व 300-200 च्या दरम्यान ही लेणी उभारली गेली होती. एकूण 14 लेण्या आहेत मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन लेणी असल्यामुळे आपल्याला प्रश्न विचारला जातो. जसं की मुंबईचा फॉर्म भरला तुम्ही की एलिफंटावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. जसं की पुण्याचा फॉर्म भरला कारले भाजे या लेण्यांवर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. याचा अर्थ ज्या जिल्ह्यामधून आपण फॉर्म भरलेला आहे तिथे समजा लेणी असेल, हमखास प्रश्न विचारला जाईल. पुढचा प्रश्न बघा, झेलम नदी कोणत्या सरोवरातून चालते? उलर सरोवर. आपल्या देशातील सर्वोच्च स्थानावरील सरोवर आहे, जम्मू काश्मीरमधील आहे आणि सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे. मग यालाच धरून तुम्हाला असा प्रश्न विचारला जाईल की आपल्या देशातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर ते सांबर सरोवर राजस्थान या ठिकाणी आहे. झेलम नदी सिंधू नदीची उपनदी आहे. सिंधू नदी, गंगा नदी, ब्रह्मपुत्रा नदी, त्यानंतर कावेरी नदी, कृष्णा नदी, नर्मदा नदी ह्या प्रमुख नद्या आहेत. गोदावरी नदी ह्या प्रमुख नद्या आहेत आणि या नद्यांसंबंधित आपल्याला फिरून फिरून प्रश्न विचारला जात असतो. इथे सुद्धा नदी प्रणाली यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. भले तो सरोवरावर प्रश्न जरी असेल तरी सुद्धा नदी प्रणालीला धरून प्रश्न विचारला आहे. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये एक प्रश्न तुम्हाला नदी प्रणालीवर विचारला जात असतो. त्यामुळे सिंधू नदीच्या उपनद्यांमध्ये ही एक महत्वाची नदी आहे. झेलम, चिनाब, रावी, सतलज. आणि सतलजची उपनदी बियास. बियासला ऐतिहासिक पार्श्वभूमी अलेक्झांडर पार करू शकला नव्हता, अशा प्रकारची ती बियास नदी आहे. पुढचा प्रश्न बघा, रंग माझा वेगळा हा काव्य संग्रह कोणाचा आहे? तर महत्वाचे जे लेखक आहेत ना त्यांनी लिहिलेले ग्रंथ, काव्य संग्रह हे सगळे आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्यामध्ये सुरेश भट यांचं निधन झाले 2002 मध्येच, परंतु तरी सुद्धा आजही त्यांच्यावर प्रश्न विचारला जात असतो, कारण महत्वाचे असे लेखक यांच्यामध्ये सुरेश भट सुद्धा येत असतात. त्यांनी वेगवेगळे ग्रंथ लिहिले आहेत. एल्गार मोठ्या प्रमाणात चालला होता, 1983 मध्ये लिहिलेला ग्रंथ आहे. रूपगंधा हा एक महत्वाचा ग्रंथ आहे, तो सुद्धा काव्य ग्रंथ 1961 मध्ये लिहिला होता. यावर सुद्धा तुम्हाला आगामी काळात प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारत व मंगोलिया यांच्यामधील सैन्य अभ्यास कोणता? तर नोमॅडिक एलिफंट. मग सर सरसकट सगळे सैन्य अभ्यास वाचू का? सोन्या, तुझ्या परीक्षेनंतर झालेला हा सैन्य अभ्यास आहे. मी तुला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आतापर्यंत आपण 3 प्रश्नपत्रिका बघितल्यात. आजचा हा चौथा प्रश्नपत्रिका आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर चौथी प्रश्नपत्रिका आहे आणि चारही प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला गेलेला आहे सैन्य अभ्यासावर. पण कोणते सैन्य अभ्यास? तुमच्या परीक्षेनंतर झालेले किंवा म्हणजे होणारे किंवा परीक्षेपूर्वी झालेले, 2 ते 3 महिन्यांच्या दरम्यानचे. म्हणजे आज जर माझी परीक्षा असेल तर 2 ते 3 महिन्यापूर्वीचे किंवा 2 ते 3 महिन्यानंतरचे सैन्य अभ्यास आपल्याला माहिती असायला पाहिजे. एवढे मोजके, आणि मुळात झालं तर 15 सैन्य अभ्यास आहेत, 15 ते 16, तेवढे फक्त लक्षात ठेवायचे. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? यापूर्वी सुद्धा रीलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं की यांच्यावर तुम्हाला हमखास प्रश्न विचारला जाईल. त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की मनोज सैनिक हे त्यांचे पती हे सुद्धा आपल्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव होऊन गेलेले आहेत मित्रांनो. हे 45वे मुख्य सचिव होते आणि आता सध्या 46वे मीना, काय नाव त्यांचं, राजेश कुमार मीना, हे सध्या 46वे मुख्य सचिव आपल्या महाराष्ट्राचे. यांच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल आणि ह्या पहिल्या असल्यामुळे तुम्हाला विचारलं गेलेलं आहे, पहिल्या महिला असल्यामुळे 45वे, आता सध्या 46वे राजेश कुमार मीना हे त्यांचं नाव आहे. यांचे पती सुद्धा होते महाराष्ट्राचे मुख्य सचिव. पुढे जाऊया बघा, देशातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या असॉल्ट रायफलचं नाव काय आहे? सोन्या, एक बटन दाबलं की 20 गोळ्या निघतायत. उग्रम 500 मीटर, यावरही रील बनवली होती आपल्या Maharashtra Academy च्या इंस्टाग्राम चॅनलवर आणि त्याही वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की यावर तुम्हाला हमखास प्रश्न विचारला जाईल. तुमच्या परीक्षेपूर्वी बनवली होती आणि हमखास विचारलाच गेला प्रश्न. विशेष म्हणजे हे DRDO आणि पुण्यामध्ये एक संस्था आहे बघा, महत्वाची संस्था, तर सध्या लक्षात येत नाही, ARDE ही एक संस्था आहे. तर या दोघांनी मिळून उग्रम अशा प्रकारची पहिली स्वदेशी बनावटीची असॉल्ट रायफल बनवली, म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. 500 मीटर एवढी रेंज आहे, म्हणजे अर्धा किलोमीटर पर्यंत आपण बरोबर निशाणा लावला की एक सोबत 20 गोळ्या निघतील, छन्नी करून टाकेल समोरच्याला. तर अशा प्रकारची रायफल आहे, डिपार्टमेंटशी संबंधित असल्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस चालू घडामोडीचा प्रश्न आहे सोन्या, हमखास विचारणार म्हणजे विचारणार. मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, आंध्र प्रदेश तुमच्या परीक्षेपूर्वी उद्घाटन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपल्या देशातील सर्वोच्च हे पुतळा आहे, याची उंची 63 मीटर. त्याही वेळेस सांगितली होती, पुन्हा विचारलं जाईल का? तर नाही. तुमच्या परीक्षेपूर्वी 6 महिन्यात घडलेल्या महत्वाच्या घटना अशा प्रकारे विचारल्या जात असतात. आता हे उग्रम पुन्हा विचारलं जाईल का? तर नाही विचारणार. फक्त हे पॅटर्न नीट समजून घेण्यासाठी आपल्याला ह्या प्रश्नपत्रिका मदत करत असतात, म्हणजे रेंज मिळावी सोन्या, नाही तर सरसकट तू सगळंच काय वाचत असतो आणि सगळंच काय वाचू नये. तुला जे मेन मुद्दा तुझ्यापर्यंत पोहोचवायचा आहे, कारण भरलेलं ताट आहे, त्या भरलेल्या ताटात महत्वाचं काय खायचं हे सुद्धा हे पुस्तक समजून सांगतंय. वन लाईनर GK, यामध्ये पोलीस भरती, वनरक्षक भरती, उत्पादन शुल्क या तीनही परीक्षांची प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील. या व्यतिरिक्त महत्वाचं म्हणजे वन लाईनर स्वरूपांमध्ये अख्खा मुद्दा कव्हर करतोय. म्हणजे काँग्रेस यावर जर तुम्हाला प्रश्न विचारला, म्हणजे राष्ट्रीय सभा यावर जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला असेल यापूर्वी, तो सुद्धा यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि या व्यतिरिक्त अजून काँग्रेस किंवा राष्ट्रीय सभा एक हा मुद्दा अख्खा तुमचा कव्हर होईल. यापूर्वी कोणत्याही परीक्षांमध्ये कशा प्रकारे या मुद्द्यावर प्रश्न विचारले गेलेले आणि तशाच सोबत तुम्हाला विचारले जाऊ शकतात असे मुद्दे आपण कव्हर केलेले. उदाहरणासाठी बघा ना, सुभाषचंद्र बोस सगळी माहिती दिलेली आहे त्यांच्या संबंधित वन लाईनर स्वरूपांमध्ये. पंडित जवाहरलाल नेहरू सगळी माहिती दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला इथे जे समाज सुधारक आहेत किंवा महत्वाचे असे लोक आहेत यांच्यावर प्रश्न. बाळशास्त्री जांभेकर विचारलं जाईल, 6 जानेवारी 1812 पोंभुर्ले रत्नागिरी या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर असं त्यांचं पूर्ण नाव आहे. सगळी माहिती कव्हर केली. 6 जानेवारी हा दिवस जो आहे पत्रकारिता दिन म्हणून का साजरा केला जात असतो, त्याचं महत्वाचं कारण दर्पण हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं होतं 1832 मध्ये. वृत्तपत्रावर सुद्धा या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. तर अशा प्रकारे हे पुस्तक कव्हर केलेले आहे आम्ही. यामध्ये घटकनुसार प्रश्न सुद्धा आहेत, परीक्षांमध्ये आलेले प्रश्न आहेत, अपेक्षित सराव प्रश्न सुद्धा आहेत. इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, पर्यावरण संकीर्ण, चालू घडामोडीचे मुद्दे सुद्धा यामध्ये कव्हर केलेले आहेत. पण तुमचा हमखास अभ्यास होईल अशा प्रकारची माहिती या पुस्तकामध्ये आपण कव्हर केलेली आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त बऱ्यापैकी जर रिव्हिजन करायची असेल, एक दोन मार्गाने जर तुम्ही गेले असाल तर हमखास त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल. पुढचा प्रश्न बघा काय दिसतो, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस. यावर तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं मी, हा माहिती आपण आत्ता कव्हर केलेली. सन 2024च्या दादासाहेब फाळके पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार. सोन्यात प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये पुरस्कारावर प्रश्न विचारला जातोय. चालू घडामोडीचा अत्यंत महत्वाचा मुद्दा, त्यातल्या त्यात फिल्म जगतातील सर्वोच्च पुरस्कार म्हटलं तर दादासाहेब फाळके पुरस्कार. आणि त्यात विशेष म्हणजे थोडं डीप मध्ये प्रश्न विचारायचा त्यांनी प्रयत्न केला, दिग्दर्शकाचा पुरस्कार संदीप रेड्डी वांगा. मग या वर्षी 2025 मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार हा 53वा दिला गेलेला आहे. तो 53वा कुणाला दिला गेलेला आहे यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मोहनलाल यांना दिला गेलेला आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. GK वर जो तुम्हाला प्रश्न विचारला म्हणजे जनरल नॉलेजवर, तर 1969 मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात करण्यात आली होती. पहिला पुरस्कार देविका राणी यांना देण्यात आला होता. आतापर्यंत 53 लोकांना दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुन्हा यांचं नाव विचारलं जाणार नाही, पण 2025 मध्ये 53वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे. आपण सिरीज चालू करणार आहोत आपल्या Maharashtra Academy च्या या युट्यूब चॅनलवर. अजूनही फॉलो केलं नसेल तर फॉलो करून टाका. तिथे फॉलो म्हणजे सबस्क्राईब युट्यूब चॅनलवर, हमखास तुम्हाला त्याचा फायदा होईल. अशा प्रकारची सगळी चालू घडामोडी कव्हर करणार आहोत. आणि चालू घडामोडीवर बघा ना, याच प्रश्नपत्रिकेमध्ये किती मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले गेलेले आहेत. महाराष्ट्र पोलिसांच्या ध्वजामध्ये कोणते पारंपरिक चिन्ह आहे? तर पंचकोनी तारा हे पारंपरिक चिन्ह आहे. दुसरं एक महत्वाची माहिती देऊ इच्छितो, गणित व बुद्धिमत्ता, घाबरू नका, लोड घ्यायचा विषय नसतो. 50 पैकी 50 मार्क मिळतील तुम्हाला. फक्त ती मेंटॉस जिंदगीची सिरीज जी आहे त्यात आता 16 व्हिडिओ आपण कंप्लीट केलेले आहेत, बघितल्या नसेल तर बघून घ्या. आणि आगामी काळात आपण एकूण गणित व बुद्धिमत्ता, गणिताचे एकूण 19 चॅप्टर्स, बुद्धिमत्तेचे एकूण 16 चॅप्टर त्या ठिकाणी सर्व टाईप कव्हर करत आहोत. बघता क्षणी कशा प्रकारे प्रश्नाला उडवायचं, सूत्राचा वापर करू देणार नाही, गॅरंटी देतोय, ऑन कॅमेरा देतोय. तर त्यासाठी ती सिरीज जर बघितली नसेल तर बघून घ्या. आगामी काळात अजून आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. जसं जशी तुमची परीक्षा जवळ येईल तोपर्यंत आपण सगळे व्हिडिओ कंप्लीट करणार आहोत. फक्त तुम्हाला आपल्या Maharashtra Academy च्या युट्यूब चॅनलवर प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी मेंटोस जिंदगीची सिरीज बघायची. महाराष्ट्र पोलिसातील C60 चे ब्रीद वाक्य कोणते आहे? मुळात C60 म्हणजे काय असतं? C60 म्हणजे कमांडर, 60 म्हणजे C60 असं सांगितलेलं आहे. 1990 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. पोलीस डिपार्टमेंटशी संबंधित अत्यंत महत्वाचा असा प्रश्न विचारला गेलेला आहे. वीर भोग्या वसुंधरा <clears throat> या C60 चं ब्रीद वाक्य आहे. नक्षलग्रस्त एरियामध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने अशा प्रकारचे 60 कमांडर असलेली टीम म्हणजे C60 स्थापित करण्यात आली 1990 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात उभारलं जाणार आहे? हे तिसरं बंदर आहे मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील. एकूण विचारात घेतलं तर झालेत किती आता 14 बंदर आणि पालघर जिल्ह्यामध्ये आहे. महत्वाचं म्हणजे तुमच्या परीक्षेनंतर याचे उद्घाटन झालं होतं, परंतु तरी सुद्धा आगामी काळात उभारलं जाणार आहे असा प्रश्न विचारला गेलेला आहे. बरोबर आहे की नाही? याचा अर्थ काय, तर अजूनही उद्घाटन झालेले नसतील पण तरी सुद्धा मोठे प्रकल्प असतील त्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. नरेंद्र मोदी स्वतः आले होते ना उद्घाटनासाठी. आणि या बंदराबद्दल सांगायचं झालं तर हा 14 बंदरापैकी सर्वात मोठा बंदर आहे, पहिला मुद्दा. दुसरं म्हणजे खोलीनुसार सर्वात खोल बंदर सुद्धा हेच आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख बंदरांपैकी तिसऱ्या क्रमांकाचं बंदर आहे. यापूर्वी मग मुंबई या ठिकाणी एक बंदर होतं आणि JNPT एक दुसरं बंदर आहे.
बाकी बघा पुढचा प्रश्न, भावार्थ रामायण कोणी लिहिलेले? संत एकनाथ, म्हणजे संत संपदा यावर तुम्हाला प्रश्न विचारला जात असतो. महत्वाचे जे संत आहेत त्यांच्याबद्दल आपण आपल्या बॅचमध्ये मिशन खाकी तिथे कव्हर केलेले इतिहास या भागामध्ये, आणि तिथे तुम्हाला विचारलं जात असतं त्यांनी लिहिलेले वेगवेगळे जे ग्रंथ आहेत त्या संबंधित प्रश्न असतो. भावार्थ दीपिका कोणी लिहिलेला हा तुम्हाला कमेंट्स करायचा आहे. बारसू रिफायनरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात प्रस्थापित आहे? प्रस्तावित म्हणजे अजून चालू झालेलं नाहीये. खऱ्या अर्थाने भूमिपूजन 2014 मध्ये झालं होतं. हे आहे सिंधुदुर्ग या ठिकाणी, अजूनही उद्घाटन झालेलं नाही, म्हणजे पूर्ण चालू झालेलं नाहीये, पण तरी सुद्धा कार्यरत असलेले बंदर, हे कार्यरत असलेले तुम्हाला समजा ऑइल रिफायनरी म्हणजे तेल शुद्धीकरण प्रकल्प विचारले तर लक्षात ठेवा, लक्षात ठेवण्यासाठी HPCL आणि BPCL हे दोन महत्वाचे प्रकल्प सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. डायनामो काय निर्माण करतं? सायन्स मधील महत्वाचा प्रश्न वन लाईनर स्वरूपामध्ये तो तिथे कव्हर होत असतो. विद्युत ऊर्जा वन लाईनर स्वरूपांमध्ये सुद्धा आपण आगामी काळात एक सिरीज चालू करणार आहोत, याच पुस्तकामध्ये दिलेली बरं का. सायन्सवर कशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जाईल, सायन्स अख्खं तुमचं कव्हर होईल, त्यात सुद्धा हा भाग कव्हर होईल. किंवा अशा प्रकारे पुढं बघा ना, कुत्रा चावल्यामुळे कोणता रोग होतो, रोग संबंधित प्रश्न एक प्रश्नपत्रिकेमध्ये असतोच, भले ती कोणत्याही जिल्ह्याची असू द्या. रेबीज कुत्रा चावल्याने, स्केबीज हा वेगळा रोग आहे. स्केबीज म्हणलं तर अंग सगळं खाजवत असतं, घाणेरडं राहिलं तर तशा प्रकारचा रोग होत असतो, त्याला स्केबीज असं म्हणतात. आणि रेबीज हा रोग कुत्रा चावल्याने होत असतो. महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण आहेत? विजयालक्ष्मी पंडित. पहिल्या महिला, यावर तुम्हाला प्रश्न विचारला जात असतो. देशाच्या पहिल्या महिला राज्यपाल जर विचारला तुम्हाला तर सरोजिनी नायडू, ज्या राष्ट्रीय सभेच्या पहिल्या महिला भारतीय महिला अध्यक्ष सुद्धा होत्या बरं का, सरोजिनी नायडू. महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा सोलापूर. पहिला सहकारी साखर कारखाना म्हणजे तो विखे पाटील यांनी स्थापित केला होता 1950, अहिल्यानगर 50-51 या आर्थिक वर्षामध्ये सुरू केला होता. परंतु जर तुम्हाला असा प्रश्न विचारला ना की आपल्या देशातील पहिला साखर कारखाना जो की सातारा या ठिकाणी उभारण्यात आला होता, त्याचं नाव काय आहे, तो कोणाला सांगता येईल का? प्रगती शुगर फॅक्टरी 1869 या काळात उभारण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगर रांग कोणती? सातमाळ, ज्याच्यावर तुम्हाला पहिलाच प्रश्न विचारला गेला होता. बघा ना, हा प्रश्न आहे पितळखोरा, सातमाळ याच डोंगर रांगेवर आहे. आणि हे सातमाळ अजिंठा डोंगर रांग तापी नदीचं खोरं आणि गोदावरी नदीचं खोरं वेगळं करत असते. हिमरू शाली कशाने बनवतात? तर फक्त रेशीम याद्वारे बनवली जात असते. वन लाईनर स्वरूपांमध्ये तो भाग तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या पुस्तकात कव्हर होऊन जाईल. सगळे जीकेचे जे अत्यंत महत्वाचे आहेत आणि हे विशेष म्हणजे संकीर्णमध्ये आपण कव्हर केलेले आहेत बरं का. संकीर्ण भाग पर्यावरणाचा सुद्धा विचारलं जात असतं, चालू घडामोडी सगळं वन लाईनर तुमचं कव्हर होईल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शहरातील भडकल गेट हे कोणी बांधलेले आहे? इतिहास सुद्धा विचारला जातोय. ज्या जिल्ह्यामधून तुम्ही फॉर्म भरलेला आहे ना, आपण मिशन खाकी बॅच मध्ये मी स्वतः प्राचीन भारताचा इतिहास, सिंधू संस्कृती, त्यानंतर वैदिक संस्कृती, 16 महाजनपदे, मग दक्षिणतम राजवंश आणि या दक्षिणतम राजवंशामध्ये हा भाग आपण कव्हर केलेला आहे. 1612 स्टोरीच्या माध्यमातून इतिहास कव्हर केलेला आहे मित्रांनो. जर कोणी घेतली असेल ना मिशन खाकी बॅच किंवा फास्टट्रॅक बॅच, त्यांना विचारा की मी कशा प्रकारे इतिहास त्या ठिकाणी समजून सांगत असतो. आपल्या स्थानिक भाषेमध्ये स्टोरीच्या माध्यमातून तुमच्या समोर सगळं चित्र दिसेल अशा प्रकारे इतिहास समजून सांगायचा मी प्रयत्न करत असतो. बाकी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक ठोकायचे बरं का, हक्काने लाईक मागतो. तशा प्रकारे तुला माहिती सगळी देत असतो मी, त्यामुळे हक्काने लाईक मागत असतो. तुझ्यावर माझा हक्क आहे सोन्या, धरू धरू शिकवेल आगामी काळात तुला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे एकूण वनक्षेत्र किती टक्के आहे? या जिल्ह्यामधून फॉर्म भरलेला आहे. आर्थिक पाणी अहवाल विशेष म्हणजे महाराष्ट्राचा आर्थिक पाणी अहवाल, त्यामध्ये हा भाग कव्हर केला जात असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र म्हटलं तर लातूर जिल्ह्याचं आहे. आकडेवारी 99% विद्यार्थ्यांनी सोडून दिलेलं आहे, माहीतच नाहीये त्यांना, पण आर्थिक पाणी अहवालामध्ये कव्हर होत असतो तो भाग. आणि तो सुद्धा इकॉनॉमिक्स मध्ये आगामी काळात म्हणजे आपल्या बॅचमध्ये मी इकॉनॉमिक्स शिकवलेलं आहे आणि तो आर्थिक पाणी अहवाल हा भाग मिशन खाकी बॅचमध्ये तेवढा एक भाग राहिलेला तो आपण कव्हर करणार आहोत. तशाच प्रकारे तुम्हाला अजून घेतलं नसेल बॅच तर घेऊन टाका, त्यामध्ये जिल्हा वाईज आपण आर्थिक ज्या घडामोडी आहेत, आकडेवारी आहे ती तुमची त्या ठिकाणी कव्हर होईल. हक्काचे मार्ग असतात जिथे जातात ना तशा प्रकारचा हा प्रश्न आहे. दुसरं म्हणजे लातूर जिल्हा सर्वात कमी क्षेत्र असलेलं वनक्षेत्र जिल्हा आहे तो. त्यानंतर तुम्हाला असा प्रश्न विचारला की प्रशासकीय विभागाचा विचार केला तर सर्वात जास्त वनक्षेत्र म्हटलं तर ते आहे नागपूर प्रशासकीय विभाग. जिल्ह्याचा विचार केला तर गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचं आहे ते म्हणजे आपलं कोकण प्रशासकीय विभाग. जर तुम्हाला वन क्षेत्राचा विचार केला तर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्हा आहे. वनक्षेत्राचा विचार केला तर सर्वात जास्त वनक्षेत्र. रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा करण्यात आली होती का विचारला गेलेला प्रश्न, तर प्रबोधन घडवणाऱ्या महत्वाच्या घटना, प्रबोधन घडवणाऱ्या महत्वाच्या जे संस्था असतात म्हणजे तुझे डोळे उघडायचा ज्यांनी प्रयत्न केला होता, कारण ज्या चालीरीती परंपरा आहेत त्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवतो, तशाच प्रकारच्या त्या चालीरीती परंपरा आपण आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा मानायला होतो. पण त्या कितपत योग्य आहेत, बुद्धी प्रामाण्यवाद काय आहे, राजाराम मोहन रॉय यांनी समजून सांगितलं होतं, बरोबर आहे की नाही. तर ब्राह्मो समाजाची स्थापना तिथून ते पार एकदम रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य असलेले स्वामी विवेकानंद यांनी स्थापित केलेलं रामकृष्ण मिशन कोलकाता या ठिकाणी, म्हणजेच 1828 पासून ते 1897 पर्यंतच्या महत्वाच्या ज्या प्रबोधन घडवणाऱ्या संस्था आहेत त्यामध्ये येतात बघा ब्राह्मो समाज 1828 ला. त्यानंतर पुढे मग प्रार्थना समाज एक महत्वाचा 1867 मध्ये स्थापित झालं होतं. खऱ्या अर्थाने ब्राह्मो समाजचा मोठ्या प्रमाणात प्रभाव पडला होता या प्रार्थना समाजावर, कारण भारतीय ब्राह्मो समाज याचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी केशवचंद्र सेन हे मुंबई प्रांतामध्ये आले होते. त्यांचा प्रभाव आत्माराम पांडुरंग तर्खडकर, भास्करराव पांडुरंग तर्खडकर आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर या तीनही तर्खडकर बंधूंवर पडला होता. मग त्यांनी प्रयत्न केला होता भांडारकर आणि त्याचसोबत न्यायमूर्ती रानडे यांना समजून सांगायचं. मग या सर्व नेत्यांनी मिळून प्रार्थना समाजाची स्थापना केली होती 1867 मध्ये. पुढे 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली होती, ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्याद्वारे करण्यात आली होती. पुण्यातील ती एक महत्वाची संस्था आहे. संस्था म्हणजेच प्रबोधन घडवून आणणारी संस्था आहे. डोळे उघडून लोकांना खरं काय आहे ते समजून सांगणारी संस्था. मग आर्य समाज, ज्याच्यावर पुन्हा एकदा प्रश्न विचारला गेलेला. दुसरा प्रश्न बघा पुढे, आर्य समाजाचे संस्थापक कोण आहे? स्वामी दयानंद सरस्वती. आणि यावर्षी हमखास प्रश्न विचारला जाईल, त्याचं कारण काय? तर 1875 ते 2025 झालेत किती? 150 वर्ष. आणि या व्यतिरिक्त अजून स्वामी दयानंद सरस्वती यांना सुद्धा या वर्षी 2025 लाच आपण 200वी जयंती त्यांची साजरी केली. या सर्व गोष्टी जो आल्या, ज्या घटनेला 150 वर्ष, 200 वर्ष, 50 वर्ष, 100 वर्ष पूर्ण होत असतात, त्या सर्व ऐतिहासिक घटना आपल्याला त्यावर प्रश्न विचारला जातो. जसं की अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती याच वर्षी आपण साजरी केलेली. यानंतर मग आपले देशाचे किंवा भारतीय अर्थव्यवस्थेचे जनक ज्यांना आपण मानतो ते म्हणजे दादाभाई नौरोजी यांच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. त्यांची सुद्धा आपण 200वी जयंती याच वर्षी आपण साजरी केलेली, बरोबर आहे. आत्ताच मागच्या महिन्यामध्ये प्लासीची लढाई केव्हा झाली होती? तर 1757 मध्ये झाली होती. तर सिराजुद्दौला त्याला फसवलं गेलं. मीर जाफर, तोच गुवाहाटी पॅटर्न, म्हणजे मीर जाफर याने काय केलं होतं, त्याला बोलवलं आपल्या याने लॉर्ड क्लाइव्हने, समजून सांगितलं वय झालेलं आहे तुझं, जाता जाता गादीवर जाऊन बस, एन्जॉय कर, बाकी सिराजुद्दौला याला कळूनच देऊ नको. ज्यावेळेस प्लासीचं युद्ध होईल त्यावेळेस हा सिराजुद्दौला आक्रमणाचा आदेश देईल, पण तू सेनापती असल्यामुळे तुझंच ऐकणार ना सैनिक, मग आक्रमणाचा आदेश जरी याने दिला तरी सुद्धा तू सैनिकांना देऊ नकोस, अशा प्रकारे फितूर झालं होतं. म्हणून सिराजुद्दौला नाम मात्र युद्ध होतं, हे युद्ध हरला होता. आणि त्यानंतर मग बक्सरचं युद्ध झालेले, ते मीर जाफर याचा जावई मीर कासिम याने घडवून आणलं होतं. The Bengal gazette वृत्तपत्राचे संस्थापक कोण आहेत? James Hicky. Sir सर्व वृत्तपत्र पाठ करत बसू का सोन्या? पहिलं आहे हे आपल्या देशातील, याची सुरुवात करण्यात आली होती 1780 मध्ये. हे इंग्रजी वृत्तपत्र होतं, पण आपल्या देशातील पहिलं वृत्तपत्र असल्यामुळे आपल्याला प्रश्न विचारला जातो. मग आपल्या मुंबई प्रांतातील पहिलं वृत्तपत्र म्हटलं तर 1789 मध्ये, 8-9 म्हणजे 9 वर्षानंतर बॉम्बे गॅझेट नाही, बॉम्बे हेरॉल्ड्स हे वृत्तपत्र होतं. त्यानंतर मग पुढे 1818 आपल्या देशातील पहिलं हिंदी वृत्तपत्र सुरू करण्यात आलं होतं, समाचार दर्पण. आणि मग नंतर पुढे 1832 मध्ये दर्पण हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलं होतं बाळशास्त्री जांभेकर यांच्याद्वारे. मला माहिती आहे ना. आणि त्यांच्या आठवणीमध्येच आपण 6 जानेवारी हा दिवस राज्य पत्रकारिता दिन म्हणून साजरा करत असतो, बरोबर आहे. मग पुढे जाऊया, पंडित रमेश मिश्रा कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? तर वाद्य आणि वाद्यकार यांची नावं तुम्हाला माहिती असायला पाहिजे. वन लाईन स्वरूपांमध्ये हा भाग आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. GK सारंगी म्हणजे इथून तुम्हाला हमखास बरं का 25 प्रश्न जर येत असतील ना तर 15 ते 16 प्रश्न इथून डायरेक्टली येतील तुम्हाला जशाच तसे.
आणि याचा अभ्यास करत असताना सरसकट मी तर म्हणतो चालू घडामोडी सोडून किंवा चालू घडामोडीचे सुद्धा भाग आपण या पुस्तकामध्ये कव्हर केलेला आहे. सरसकट कमीत कमी 23 ते 24 प्रश्न इथून दिसतील तुम्हाला आणि रिव्हिजन करण्यासाठी धार सुद्धा मिळेल. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. अशाच प्रकारची ही सिरीज कंटिन्युअसली चालू ठेवायची असेल, सगळे जिल्ह्यांचे आपण बघणार आहोत, तशा प्रकारे तुम्हाला कमेंट करायची आहे. म्हणजे तुम्हाला प्रतिसाद देणं फार गरजेचं असतं. तुम्हाला माहिती ना, आपल्याला केवळ प्रतिसादाची आवश्यकता असते. बाकी तुझ्यापर्यंत सगळं काय पोहोचवेल स्वऱ्या. धन्यवाद.